रामनवमी उत्सव कमिटी 2025. बाबांनी हयातात असलेल्या सुरू केली रामनवमीच्या आज 114वे वर्ष आहे. निरंतर निरंतर चाललेले हे रामनवमी उत्सव खूप आनंदाने सर्व शिर्डीकर साजरे करतात. याच्यात खूप काही लोक असे आहे का त्या या रामनवमी उत्सवात जसे रामनवमी उत्सव सुरू होतो ते येणारी भाग घेतात व रामनवमी नवीन नवीन उपक्रम त्या गोष्टीतून समोर येतात. ते उपक्रम पूर्ण राबवले जातात. पूर्ण साई भक्त ग्रामस्थ या गोष्टीचा आनंद घेतात. रामनवमी उत्सव 6 तारखेपासून सुरू होणार आहे. 6 तारखेला संध्याकाळी मनोहर उदास यांची भजन संध्या 16 गुंठे येथे होणार आहे. 7 तारखेला कुस्ती हंगामा आहे. यावेळेस कुस्ती हंगाम्यासाठी प्रथम पारितोषिक 2,00,001 रुपये व चांदीची गदा, त्यासाठी पृथ्वीराज पाटील व हर्षवर्धन सदगीर हे नामांकित पैलवान महाराष्ट्र केसरी दोन्ही पण हे येणार आहे. 8 तारखेला लावणी उत्सव आहे. 9 तारखेला रायबा हेच के तुझे स्वराज्य हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर नाटक आहे. बाबांनी सुरू केलेल्या रामनवमी उत्सवात 114 वर्ष पूर्ण झाली. ह्या निमित्ताने 114व्या वर्षासाठी लकी ड्रॉस कुपन आयोजित केले आहेत. 114 महिलांना पैठणी वाटप त्या दिवशी होणार आहे. वेशभूषा स्पर्धा आहे, रांगोळी स्पर्धा आहे आणि विशेष म्हणजे या मागच्या वर्षापासून या वर्षापासून एक घर 11 दशम्या ही संकल्पना काही युवकांनी आणली. त्याला इतका उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो आहे का घरोघरी लोक त्या सहभागी शिर्डीकर सहभागी होत आहे. आणि फूड फेस्टिवलचं आयोजन केले आहे. फूड फेस्टिवलमध्ये बऱ्याचशा महिलांनी सहभाग घेतला आहे. यावेळेस शिर्डीकरांना चांगली मेजवानी मिळणार आहे. आमरस वाटी, पुरणपोळी, बरेचसे काही असे जे आयटम आहे का जे लोकांना नव्याने तिथं खायला मिळतील. तरी सर्व शिर्डीकरांनी या यात्रेमध्ये जास्तीत जास्त सहभाग्यांनी सहभाग घ्यावा व सगळ्यांनी इथं येऊन या उत्सवाचा आनंद घ्यावा.